जय जय रामकृष्ण हरी. अ, संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे आपली सध्या. आणि एकादशी वारीच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सगळा वारी सोहळा सोहळा कव्हर करतोय. आणि आजच्या तिसऱ्या दिवसाच्या मुक्कामाला अ, हे कुटुंबीय आपल्याला भेटलेले आहे आणि त्यांच्या आजी स्वतः वारी चालते, ते आजी आजोबा ह्या मुलाच्या. तर अ, हा मुलगा स्व त्यांनी इथं नाशिकला राहिला आहे ते जवळच, आणि ते आता स- खास याला गाण्याची आवड आहे आणि त्याकरता इथं घेऊन आले. आणि विशेष म्हणजे तो इतका सुरेल आवाज आहे त्याचा की विचारतात जे सोय नाही. म्हणजे भविष्यात त्याला गायनाचार्य म्हणजे गायन क्षेत्रात मोठी करिअरची संधी देखील आहे. आणि त्याचं पाठांतर म्हणाल तर खूप म्हणजे अं, मी स्वतः पंधरा ते वीस आरती असे कंटिन्यू म्हणतो न अडकाळता, त्याच्यामुळे मला त्यातल्या बारीक सारीक गोष्टी माहिती आहे की पाठांतर किती अचूक आहे त्याचं, इत एवढंसं सुद्धा इ- इकडचं तिकडं कडवं होत नाही आहे. तर या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याचे पालक आपल्यासोबत आहेत. अं, तुम्ही आई त्याच्या, हां, आणि हे वडील, त्याचे आजी आजोबा, आणि हे हे दोघं कोण आहेत? अच्छा अच्छा, बरं.
हा पण लहान चिरंजीव माझा.
अं, सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
रामकृष्ण हरी. माझे नाव दिनेश विश्वनाथ ढिकले, राहणार सिद्ध पिंपरी, तालुका जिल्हा नाशिक.
बरं, अं, ह्या मुलाबद्दल तुमच्या याला क- कधीपासून गायनाची आवड निर्माण झाली?
अं, याचं नाव श्रीतेज आहे.
हं.
याचा जन्म एकोणतीस ए, आपलं सत्तावीस डिसेंबर दोन हजार चौदा साली झालेला आहे.
बर.
त्यानंतर आमच्या घरातच धार्मिक वातावरण असल्यामुळं अं, त्याला ऑटोमॅटिकली त्या क्षेत्राची मा- मी स्वतः हार्मोनियम वादक आहे.
त्याची आवड. बर.
अं, वडील वडील पहिल्यापासून भजनी मंडळात आहे.
हां.
जनार्दन स्वामींचं ते आश्रमाचं काम पिंपरीचा, तेच पहिल्यापासून मागतात.
बर. मग ते वा अं, काय कला वाजवतात वगैरे तसं फक्त भजन मान?
नाही, ते भजन म्हणता आणि मी त्यांनीच मग मला पण दहावी झाल्यानंतर हार्मोनियमचा क्लास वगैरे लावून दिला.
हां, बर. हां.
आणि मग घरात असंच हार्मोनियम वगैरे वादन करत असताना मग याच्या कानावरती ते स्वर पडले.
हम्म.
मग त्याच्यामुळं मग त्याला ते म्हणजे चालू चालू झालं त्याचं ऑटोमॅटिक. म्हणजे आपण जे म्हणायचो ना त्याला ते लगेच ज्ञात होत गेलं, ते स्वर ज्ञान येत गेलं त्याला.
हम्म.
तो दीड वर्षाचा असताना त्याचं पाठांतर पण चालू झालं आणि सर्वच गाणे वगैरे म्हणायचं चालू झालं.
हम्म.
अजून त्याला कसलाच क्लास वगैरे कसलाच लावला नाही.
हम्म.
पण मग आमचं जय बाबाजी भक्त भजनी मंडळ म्हणून एक ग्रुप आहे. मग आम्ही भजनाची सेवा असली का तेव्हा जातो, मग तो पण येतो.
पहिलं असं कधी तुम्हाला दृष्टीस पडलं की याच्या अंगात कला आहे असं वगैरे?
सा- दीड वर्षाने त्याचा बोलायला लागला ना तो, तेव्हापासूनच तो लगेच दीड वर्षाचा होता
दीड वर्षाचाच होतो.
बर, तेव्हापासून.
तेव्हापासूनच तेव्हापासूनच
दीड वर्षाचा असताना ते काच डबडं दुबडं घ्यायचं, वाजत बसायचं.
आणि
बरं, तो आता किती वेळ शिक्ष
तो आता पाचवीला आहे, बारा वर्षाचा आहे तो, आता पाचवीला गेला आहे तो.
बर. मग या श- शिक्षण सांभाळता सांभाळता या गायन याच्यात किती वेळ जातो दिवसभरातला?
दिवसभरातला तसा असा अं, विशेष वेळ त्या- काही देत नाही, कारण की त्याला सध्या काही क्लास वगैरे लावलेला नाही आहे.
हां.
पण मग भविष्यात त्याला आळंदीला टाकण्याचा आमचा मानस आहे.
अं, जे जे उप कलाकार असतात ना ते उपजतच असतात ना, काही काही त्यांना शिकवायची गरज लागत नाही, पण थोडंसं मार्गदर्शन नाही ते पुढे जाऊ शकतात.
मग त्या अनुषंगाने हम्म. हो.
बरं, अं, आता पूर्ण नाव सांग तुझं.
श्रीतेज दिनेश ढिकले.
बरं, आणि तू आता काय काय गाण्यातले काय काय प्रकार म्हणतो मला सांग. भजन, गवळण, गोंधळ.
नाही, गोंधळ.
गोंधळ नाही, बरं गोंधळ पण शिकवा. हा, देवीचा गोंधळ सुद्धा शिकवा. अं, खंडोबाचा जागरणाचे जे बा- गाणी असतात ती पण व- शिकवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र आळंदी देवाची इथं आहे, तर अं, तिथं सगळ्या स्वरूपाचं शिक्षण दिलं जातं. तर तिथं अं, माझं तुम्हाला सांगणार राहील की तिथं जर का तुम्ही टाकलं तर त्याचं भविष्य उज्ज्वल आहे तिथं. अं, अजून या म- याच्याबद्दल काय सांगा तुमच्या नातवाबद्दल?
आमच्या नाताबद्दल आम्ही असं सांगतो, बाबा तो उच्च पदावर गेला पाहिजे असं आमची इच्छा आहे.
बरं.
असं गायन कार्य झालं पाहिजे तो.
गायनच्या.
वारकरी संप्रदायाच्या अं, क्षेत्रात तो पुढे गेला पाहिजे.
गेला पाहिजे, तो पुढे गेला पाहिजे.
बर.
आम्ही तर आई बाजी बाबाजी भक्त परिवारामध्ये हे करतोय, पण मग तो जर संप्रदायामध्ये पुढे गेला तर खूपच आनंद होईल आम्हाला.
हा हा. बर.
माझी तर इतकी तळमळ आहे त्याच्यासाठी, तर काय करू काय नाही असं होतंय.
हा. नाही, तुम्ही बोलून घेतलं तेव्हा तेव्हाच मला कळलं होतं.
पुढे जर <laughs> त्याला जास्त माझी जास्त तळमळ आहे त्याच्यासाठी.
तिची या किती आहे तिला.
बरं, हे एक नातू झाला तुमचा, दुसऱ्यात काय असं आहे- ह्याच्यात काय आहे का दुसरं?
आ, दुसरं ते त्याचं नाही मला सांगता येत, पण त्याची जास्त हे देवाचं.
हा हा. बर बर, अं, काय सांगाल या मुलाबद्दल?
त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर तो मोठा कीर्तनकार झाला पाहिजे. आमच्या गावामध्ये कीर्तनकारच नाही आहे.
बर.
तो बा झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
बर. आणि तो गायन क्षेत्रात जास्त आहे, त्याला आवाज आहे म्हणल्यावर ते कीर्तन सुद्धा तिथं गेल्यानंतर ना त्याचं बरोबर हे होणार आहे.
आ, हो, ॲटोमॅटिकली होईलच तो, पण मग झालं पाहिजे अशी माझी तर इच्छा आहे.
बरोबर. धन्यवाद. रामकृष्ण हरी. कट.